रब्बी हंगाम अनुदान तुमच्या खात्यात 10,000 रुपये जमा, पहा नवीन यादी. तर नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आलेला अत्यंत महत्त्वाची माहिती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बातमी शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर वळूया आपण बातमीकडे. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामासाठी सरकारने महत्त्वाची आर्थिक मदत जाहीर केली आहे. प्रत्येक हेक्टरी 10,000 रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेमुळे राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांना मदत मिळणे अपेक्षित आहे. मात्र अनेक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप ही रक्कम जमा झालेली नाही. यामुळे त्यांच्यात चिंता निर्माण झालेली आहे. शासनाने जाहीर केलेली ही योजना रब्बी पिकांच्या लागवडीसाठी आवश्यक असलेल्या खर्चाचा भाग भागवण्यासाठी आहे. बियाणे खरेदी, खते, कीटकनाशके, पाणी व्यवस्थापन आणि इतर अनेक गोष्टींसाठी शेतकऱ्यांना मोठा खर्च करावा लागतो. या खर्चात सवलत म्हणून हे अनुदान दिले जात आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना रक्कम मिळाली आहे, तर काही ठिकाणी प्रक्रियेत अडथळे आल्याने विलंब होत आहे. यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या पायऱ्या उचलणे आवश्यक आहे. खाते तपासणी आणि प्राथमिक पडताळणी. सर्वात आधी तुम्ही तुमच्या बँक खात्याची नीट तपासणी केली पाहिजेत. बँकेच्या ऑनलाईन सुविधा, मोबाईल बँकिंग ॲप किंवा SMS सेवेद्वारे खात्यातील व्यवहाराची माहिती मिळवा. जर शक्य असेल तर बँकेच्या शाखेला भेट देऊन पासबुक अपडेट करून घ्या. यामुळे तुम्हाला अचूक माहिती मिळेल की रक्कम तुमच्या खात्यात आलेली आहे की नाही. अनेक शेतकऱ्यांना बँक खात्याची नियमित तपासणी न केल्यामुळे रक्कम आल्याचे लक्षातच येत नाही. जर तुमच्या तपासणीत असे दिसले की रक्कम जमा झालेली नाही, तर घाबरण्याचे काही कारण नाही. यासाठी काही विशिष्ट कारणे असू शकतात ज्यांचे निराकरण करता येते. सर्वात सामान्य कारण म्हणजे शेतकरी ओळखपत्र कार्डाची मान्यता प्रलंबित असणे. हे कार्ड ऑनलाईन पद्धतीने काढलेले असले पाहिजेत आणि त्यात भरलेली सर्व माहिती अचूक असली पाहिजेत. कार्डमध्ये कोणतीही चूक असल्यास प्रक्रिया थांबते. शेतकरी ओळखपत्राची स्थिती कशी तपासाल? शेतकरी ओळखपत्र हे या योजनेचे केंद्रबिंदू आहे. कार्ड काढलेले आहे याचा अर्थ असा नाही की ते मंजूर झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केलेले असते, पण मंजुरीची स्थिती तपासलेली नसते. कार्डाच्या मंजुरीची पडताळणी करण्यासाठी कृषी विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. तेथे तुमचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर किंवा नोंदणी क्रमांक वापरून तुम्ही स्थिती पाहू शकता. मंजुरी प्रलंबित असल्यास ती पूर्ण होईपर्यंत रक्कम जमा होणार नाही. कार्ड मंजूर असूनही पैसे न आल्यास दुसरे कारण असू शकते की बँक खात्याची माहिती चुकीची असणे किंवा कार्डाची माहिती जुळत नसणे किंवा नोंदणीत काही त्रुटी असणे. यामुळे अडथळे येतात. यासाठी तुम्हाला स्थानिक प्रशासनाकडे जावे लागेल. तलाठी कार्यालय किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधा. तेथे तुमच्या प्रकरणाची संपूर्ण माहिती मिळेल आणि पुढील मार्गदर्शन केले जाईल. तलाठ्यांकडून मदत घेणे. तलाठी हे गावातील प्रमुख अधिकारी असतात, जे शेतकऱ्यांचे नोंदी ठेवतात. तुमच्या गावातील तलाठ्यांना भेट द्या आणि तुमची परिस्थिती स्पष्टपणे मांडा. तलाठी तुमचा अर्ज आणि नोंदी तपासून तुम्हाला योग्य माहिती देतील. त्यांच्याकडून तुम्हाला एक विशिष्ट संदर्भ क्रमांक मिळेल. हा क्रमांक तुमच्या अर्जाची ओळख आहे आणि पुढील प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या क्रमांकाच्या आधारे शासनाच्या यंत्रणेत तुमचा रेकॉर्ड शोधला जातो. तलाठी तुम्हाला सांगतील की तुमच्या प्रकरणात नक्की काय अडचण आहे. कधी कधी फक्त काही कागदपत्रे सादर करावी लागतात किंवा काही माहिती अपडेट करावी लागते. हे काम लवकरात लवकर पूर्ण करा. विलंब केल्यास तुमची रक्कम आणखी उशिरा येऊ शकते. तलाठी कार्यालयात जाताना आपली सर्व मूळ कागदपत्रे सोबत घेऊन जावे. तर मित्रांनो, आपण ई-केवायसी प्रक्रियेचे महत्त्व बघणार आहे. अनुदान मिळवण्यासाठी ई-केवायसी ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. यामध्ये तुमची ओळख, बँक खाते आणि शेती माहिती इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने तपासली जाते. शासनाच्या डेटाबेसमध्ये तुमची सर्व माहिती एकत्रित केली जाते आणि पडताळणी केली जाते. या प्रक्रियेशिवाय रक्कम थांबते. अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत ई-केवायसी न झाल्यामुळे पैसे खात्यात जमा होतच नाही. हे लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला जवळच्या सेवा केंद्रावर जावे लागेल. तेथे तुमचे आधार कार्ड, बँक पासबुक आणि शेतकरी ओळखपत्राची माहिती द्यावी लागेल. तज्ज्ञ तुमची माहिती प्रणालीमध्ये अपडेट करतील. एकदा ही प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली की सामान्यतः काही दिवसांत तुमच्या खात्यात रक्कम जमा होते. या प्रक्रियेसाठी कोणतीही फी भरण्याची गरज नाही, म्हणून फसवणुकीपासून सावध राहा. पुढील उपाययोजना काय काय करावं लागतील ते आपण बघणार आहे. ई-केवायसी केल्यानंतरही जर काही आठवड्यानंतर रक्कम न आल्यास तुम्ही पुन्हा कृषी विभागाशी संपर्क साधा. तुमच्या तक्रारीची नोंद करून घ्या आणि तक्रार क्रमांक मिळवा. या क्रमांकाच्या आधारे तुमच्या प्रकरणाचा मागोवा घेता येतो. काही प्रकरणांमध्ये तांत्रिक समस्या, सर्व्हर अपडेट किंवा डेटा प्रक्रियेत विलंब होतो. अशा परिस्थितीत धीर धरून प्रतीक्षा करावी लागेल. मात्र जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत आहे, तर उच्च अधिकाऱ्यांना लेखी तक्रार करा. जिल्हा कृषी अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करा. तुमच्या सर्व कागदपत्रांच्या प्रतीसोबत जोडा. सरकारी यंत्रणेत काही वेळा गोंधळ होतो, पण चिकाटी धरल्यास समस्येचे निराकरण नक्की होते. आपले हक्क मिळवण्यासाठी योग्य मार्गाने प्रयत्न करणे आवश्यक आहे. इतर शेतकऱ्यांना मदत करा. तुम्हाला या प्रक्रियेबद्दल माहिती मिळाल्यानंतर ती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुमच्या गावातील, तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील अनेक शेतकरी कदाचित या माहितीच्या अभावी वंचित राहिले असतील. त्यांना योग्य मार्गदर्शन केल्यास त्यांचीही समस्या सुटू शकते. शेतकरी संघटनांना, सहकारी संस्था किंवा स्थानिक महामंडळामध्ये या माहितीची चर्चा करा. एकमेकांना मदत करणे हीच खरी शेतकरी भावना आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा इतर माध्यमांद्वारे ही माहिती शेअर करा. अनेक शेतकरी तंत्रज्ञानाशी फारसे परिचित नसतात, त्यांना या प्रक्रिया समजून देणे गरजेचे आहे. जवान पिढीने वडीलधाऱ्या शेतकऱ्यांना या गोष्टी समजावून सांगाव्यात. एकत्रित प्रयत्नांनी सर्व पात्र शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळू शकते. शेवटी हे अनुदान प्रत्येक पात्र शेतकऱ्याचा हक्क आहे आणि तो त्यांना नक्की मिळावा. तर ही होती मित्रांनो आजची आपली महत्त्वाची माहिती. तुम्ही ही माहिती तुमच्या जवळपास शेतकऱ्यांना शेअर करून त्यांच्यासमोर तुम्ही ही माहिती मांडू शकता आणि या माहितीच्या आधारे तुम्ही तुमचा लाभ अवश्य घेऊ शकता. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.